OS news, प्रवास सत्याचा.
महिलांच्या सन्मानार्थ महाराष्ट्र शासनाची महत्त्वाची योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर झाली आणि राज्यभर या योजनेसाठी लागणारे कागदपत्रे जमा करण्यासाठी एकच धावपळ उडाली आहे. यात कागदपत्रांचे नियम पुन्हा शिथिल करून मुख्यमंत्र्यांनी दिलासा दिलाय. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या योजनेसाठी कोणाला कोणत्याही कागदपत्रांसाठी पैसे आकारू नये अशा सक्त सूचना केलेल्या आहेत. मात्र शिर्डीत रहिवासी दाखला घेण्यासाठी 50 रुपये घेतले जातात. याविषयी चांगलाच संभ्रम झाला असल्याचं पाहावयास मिळालं. शिर्डी नगर परिषदेत रहिवासी दाखला घेण्यासाठी 50 रुपये का आकारले जातात हे जाणून घेण्यासाठी शिर्डी नगर पंचायतच्या माजी नगराध्यक्षा अनिताताई जगताप यांनी थेट नगर परिषदेत जाऊन जबाब विचारलाय. यावर उत्तर देताना शिर्डी नगर परिषदेचे मुख्याधिकारी सतीश दिघे यांनी सन 2009च्या ठरावानुसार आम्ही रहिवासी दाखल्यासाठी 50 रुपये आकारत असून या रहिवासी दाखल्याचा आणि लाडकी बहीण योजनेचा संबंध नसल्याचं सांगितलं आहे. यावेळी माजी नगराध्यक्ष अनिता जगताप यांनी थेट मुख्यमंत्र्यांना फोन करून महिलांच्या अडचणी सांगितल्या. तर जर हा रहिवासी दाखला या योजनेसाठी आवश्यक नसताना तुम्ही महिलांना तशी माहिती दिली पाहिजे, किंबहुना तसा फलक लावला पाहिजे जेणेकरून महिलांची फसगत होणार नाही, अशी मागणी यावेळी अनिताताई जगताप यांनी केली आहे. यावर उत्तर देताना मुख्याधिकारी सतीश दिघे यांनी महिलांसाठी नगर परिषदेत तसा फलक लावणार असल्याचं त्यांनी सांगितले. तर यापुढे या योजनेसंदर्भात कोणतीही अडचण आल्यास संपर्क साधण्याचं आवाहन माजी उपनगराध्यक्ष विजयराव जगताप यांनी केलं आहे.
रुपये द्यायचा नाही.
तुम्ही धडाधड नुसतं दंडच लावलं काही कारण नसताना.
आता सांगते, कोणी एक रुपया द्यायचा नाही, कारण महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री त्यांनी आपल्या महिलांसाठी सक्षमीकरण केलेलं आहे. प्रत्येक 1,500 रुपये ते आपल्याला प्रत्येक महिन्याला देणार आहेत. तर पैसे कशासाठी?
तुम्ही म्हणजे यांनी काय केलं,
प्रशासनाने प्रशासनाचं काम करायचं फक्त.
आता प्रशासनाचं म्हणणं आहे ताई, प्रशासन
बा आधी ऐका, पूर्वी काय होतं, आमचा ठराव होता, बरोबर?
तू दिले का?
आता ठराव नाही.
दिले ना त्यांनी, घेतले माझ्याकडून पैसे त्यांनी.
पावते किती, मी काय म्हणतो जोशी साहेब, तुम्ही पावते किती पाडले ते सांगा आम्हाला.
नाही,
किती मोजता तुम्ही पावत्या? तुम्ही
पुस्तक
आम्ही अरे नाही नाही, कोणीच देऊ नका पैसे, कोणी द्यायचे नाही.
म्हणजे त्यांनी 1500 द्यायचे, तुम्ही 50 घ्यायचे, त्यांना 1450 भेटणार.
पण तुम्ही पैसे रवे दाखला द्यायचे ना, रवे दाखल्याचे पैसे द्यायचे का?
तुमच्या फॉर्म भरला जाणार. हा, रहिवासी दाखले पाहिजे असतील ना तर आम्ही स्वतः देतो तुम्हाला.
रहिवासी दाखले ताई, रहिवासी दाखले तुम्ही इथं बंद केले होते,
हा, मग
देतो ना
बंद केले तुम्ही, चालू कसं काय केले दाखले मग?
मग
नगरपालिकेने रहिवासी दाखले बंद केलेले होते, नगरसेवक दाखले द्यायचे, आता दाखले तुम्ही कसं काय
साहेब, या ना इथं खाली या ना.
तुम्हाला जर
देता 50 रुपये?
हॅलो,
रहिवासी दाखला असेल ना, अनिता ताई जगताप, अनिता विजय जगताप यांच्याकडे यायचा, फुकट रहिवासी दाखले घेऊन जायचे.
हा ठराव केलाय, मला पण माहिती आहे ठराव, मी पण होतो. पण आमची शंका वेगळी आहे, मग इथे येऊन खाली बोला ना.
गोरगरिबांसाठी स्कीमा काढल्या, ठीक आहे. मग
मग आमची शंका वेगळी आहे, तुम्ही ठराव म्हणते आम्ही ठराव केलाय बरोबर आहे, पण त्या ठरावाला दुसरा पर्याय पण आहे ना. जर सीएम साहेब जर आदेश देतात, 2 मिनिटं खाली या ना.
नाही नाही, त्यांना मग तुम्ही या ना खाली इथं, ठराव केलाय ना.
अहो त्यांनी बरं का भाऊ, आत्ता सांगितलं अधिवेशनामध्ये असे बोलले बरं का, शिंदे साहेब काय बोलले, एक रुपया जरी घेतला त्या अधिकाऱ्यांनी निलंबित करायचं.
नाही बसू द्या, रमेश भाऊला बसू द्या. नाही काम नाही बंद करत, 2 मिनिटं द्या ना.
आपण हे फोटो आणि व्हिडिओ ना आयाच पाठवून द्या, त्या पावत्याचे फोटो घ्या, सीएम ला ट्विट करून दाखवा.
हा ऐका, निलंबित करायचं आणि कलेक्टरकडे पाठवायचं.
त्यांच्या पुढे पावत्या फाडल्या असतील ना, तू पावती फाडले बघू ना
पावती
पावत्या घ्या. ओ, पुस्तक कुठे
मग
त्या पावत्या दाखवा.
पुस्तक इकडं,
पुस्तक आहे, समोर पावती नाही तर ताईंच्या हातात पावती आहे.
द्या त्या पावतीचे फोटो घ्या
पुस्तक द्या इकडे,
चला, काही घाबरायचं नाही, काही
ना. घे राजू, अशी पावती धर, पावती धर सरळ.
पुस्तक आहे माझ्याकडे पावती.
ते पावत्या पूर्ण
हा घ्या.
राजू घे शूटिंग
पावत्या घ्या.
पुस्तक पाहू इकडं.
ते मी पार CM पर्यंत जाऊ द्या ना.
एक मिनिट थांबा, थांबा.
ठराव केलेला आहे, बरोबर, ठराव आम्हीच केलेला आहे, पण त्याला वाट आहे ना साहेब दुसरी. नाही पैसे घ्यायला त्याला मार्ग पण आहे ना.
मी सांगतो तुम्हाला अगोदर, मला हे आता तुम्ही वाचलं नसेल म्हणून कन्फ्युजन असेल.
नाही वा, तुमची कालच बाईट बघितली आम्ही.
आता विषय काय आहे माहिती आहे का, CM साहेबांनी जे दाखले जे सांगितले फ्री द्यायचे आहेत ना, त्याच्यात नगरपालिकेचा दाखला नाहीच आहे. तुम्ही योजनेचा GR बघा, योजनेच्या GR मध्ये जे कागदपत्र दिलेले आहे ते डोमिसाईल सर्टिफिकेट आहे, आधार कार्ड आहे, उत्पन्नाचा दाखला आहे, नगरपालिकेचा रहिवासी दाखला आहे का मला दाखवा GR एखादा.
नाही, ऐका साहेब, हा रहिवासी दाखले आम्हाला दिले होते ना तुम्ही
नाही, मी सांगतो 2 मिनिट बरं. नाही हो,
बरं मग आपण का देतोय हे दाखले?
त्यावेळेस आपण
का देतोय
रहिवासी दाखले आपले जे आहेत हे फक्त मुख्यमंत्री योजनेसाठी नाही,
मग?
मग काय
अहो हे लोक बरं,
रहिवासी दाखले हे लोक अनेक कारणासाठी नेतात.
थांब थांब, तुम्ही काय घेतला?
एक मिनिट, तुम्ही कशासाठी दाखला घेतला?
पैसे येणार
कोणते पैसे
कोणते पैसे? कोणते कोणते सांगा ना, कोणते पैसे?
सांगा ना, कशासाठी दाखला घेऊन राहिले तुम्ही?
सिंधू सांग ना तू, सिंधू काय साठी घेतला?
अरे माझ्याशी बोला ना तुम्ही.
ते कालचं होतं का आधार हा
मग ते पैशासाठीच घेऊन राहिले ना साहेब ते.
अरे हो बरोबर आहे, पण आमचे दाखले लोक अनेक कारणासाठी नेतात आणि आमची जी फी आहे नियमानुसार ती आज नाही घेते.
याच्या आधी एवढी गर्दी नव्हती
नाही नाही
आणि मी तुम्हाला
ना साहेब, याच्या
नाही नाही
सांगतो, ऐका ना, मग मी तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रातल्या कुठल्या नगरपालिकेत रहिवासी दाखल्याचे चार्जेस घेत नाही मला दाखवा.
आधी एवढी गर्दी नव्हती ना.
कोणत्या पण नगरपालिकेच्या
कुठल्याही नगर लावा,
सगळे घेता साहेब, सगळे
कुठलीही जाऊ द्या, कुठलीही जाऊ द्या,
येवल्याला फोन लावा,
आता
कुठलीही
सगळे सगळे
आजच्यासाठी
जाऊ द्या, पण
सगळे
लावा, आज घेतात,
आज दाखल्याचे पैसे
सगळे घेता. आज
आज
घेऊ
घ्यायला नाही पाहिजे,
घेतात.
नये,
ऐका ना
आज नाही घ्यायला पाहिजे,
आज दाखल्याचे पैसे घेऊ नये,
भाऊ, ऐका ना
येवल्याला फोन लावा, संगमनेरला फोन लावा,
आज दाखल्याचे पैसे घेऊ नये हे
साहेब, तसं नाही
कोपरगावला फोन लावा,
मुख्यमंत्र्यांनी.
संजय भाऊ,
कुठल्या
आज घ्यायला नाही
आता आहे ना,
नगरपालिकेत घेत नाही
पाहिजे.
आता कशासाठी सांगू का, आता फक्त महिलांची जी स्कीम काढली ना त्याच्यासाठी विधान आपलं हे चालू आहे ना अधिवेशन, अधिवेशनात सुद्धा साहेब बोलले की जर असं जर कोणी केलं तर डायरेक्ट कलेक्टरला सांगा आणि अधिकाऱ्यांना निलंबित करेल असे बोलले.
सांगा. माझं म्हणणं काय आहे, जिल्हाधिकाऱ्यांना तुम्ही सांगा, जिल्हाधिकारी जर म्हटले ना फ्री द्या, मी फ्री देऊन टाकेन.
नाही साहेब, सरकारचा जर नियम आहे,
नाही नाही, आम्ही नाही सांगणार ते. एक मिनिट भाऊ, हो
अहो नाही आहे
सहकार्य तुम्ही करा ना.
भाऊ,
नियम विजूभाऊ, नाही आहे
आता आज
एक साधा
नियम,
मुख्यमंत्री
सोपा विषय असा आहे
नियम नाही आहे.
म्हणून राहिले पैसे द्यायचे नाही,
भाऊ, हो आप्पा,
मी तेच सांगतो, नियम नाही आहे. नगरपालिकेच्या रहिवासी दाखल्याला नियम नाही आहे. नगरपालिकेच्या रहिवासी दाखल्याला हाच नियम लागू होतो, तेच
आपण हे दाखले देतो कशासाठी?
मग हे दाखले त्याला लागू नाही का?
सांगतो, नाही आहे लागू, मी तेच
मग काय लोकांना
आणि देतो कशाला आपण हे
सांगतो.
सांगायला पाहिजे ना, घेऊ नका तुम्ही दाखले,
दाखले? आपण दाखले देतो कशाला साहेब?
माझं म्हणणं नगरपालिकेच्या रहिवासी दाखल्याऐवजी त्यांनी अधिवास दाखला घेतला पाहिजे, म्हणजे डोमिसाईल
त्यांना सांगितलं पाहिजे आपण.
ते तुम्ही सांगायचं.
सर्टिफिकेट.
अहो हे लोक
आणि लोक ऐकत नाही, त्यांना सांगा आमचा रहिवासी दाखला घेऊ नका.
मला सांगा, तुमचा दाखला जर त्या कामासाठी नसेल,
नगरसेवक चालतो का? माझे नगरसेवक
नगरसेवक नाही ना,
या लोकांची पिळवणूक झाली, फसवणूक झाली, यांचा दाखला जर त्याच्यासाठी चालणार नसेल साहेब, तर या लोकांची फसवणूक झाली 50 रुपयाची.
तो चालणार नाही ना, मग हे त्यांना सांगितलं पाहिजे.
आम्ही काय फसवणूक करू, त्यांना पाहिजे ना,
50 रुपये अहो ते
त्यांना पाहिजे.
त्यांना
काय साठी म्हणून राहिले
अहो एक तर
पाहिजे ना.
बाळासाहेब, त्यासाठीच म्हणून राहिले ते.
ठराव असा आहे,
त्याला दाखला
आता मी तुम्हाला सांगू
एक तर आपला ठराव
तो म्हणून नाही तो कशासाठी दाखला काढला
का, आता तुम्हाला सांगतो
नगरपालिकेचा, एक मिनिट
तुम्ही?
आजच्या परिस्थितीमध्ये
आपा, नगरपालिकेचा एक तर ठराव आपला असा आहे, नगरपालिका रहिवासी दाखले देणार नाही, नगरसेवक दाखले देतील, असा ठराव आहे आपला.
आणि मग कुठून येऊन सांग ना कशासाठी दाखला.
50 रुपये दाखल्यासाठी वाचून
आपण आता नगरसेवक नाही ते म्हणता ठीक आहे
दाखले नगरसेवक नाही ना, मग तलाट्याचे दाखले तलाट्याने बंद केले, नगरसेवकाचे आपण चालू केले होते.
हे वाचून घ्या. अहो असं नाही, ऐका, 9 जानेवारी 2009 सुमित्राताई कैलासबापू कोते नगराध्यक्ष असताना हा ठराव झालेला आहे. त्याचे हे चार्जेस हे डिफाईन केलेले, हे खोडून काढणारा कुठलाही आदेश मला दाखवा. आहे का एखादा आदेश?
साहेब. आमचं
याचा
आदेशाचा विषय का,
म्हणणं काय आहे का सहकार्य
विषयच नाही.
ठरावाचा विषय.
नाही, नाही जनतेला सहकार्य करायचं त्याला
हा
अहो जनते सहकार्य पण ऑडिट ऑब्जेक्शन निघतील ना,
पर्याय ना, त्याला नाही ना. आणि तुम्ही ते ऑनलाईन घेऊन देऊ नका ना प्रिंट त्यांना,
तसं
अहो कशाचं काय, ऐका
ते
नसतं, ऑडिट
मला
ना राईट नाही
ऑब्जेक्शन निघतील.
तुम्हाला आता थोडस आहे ना,
जाणार हातात द्या ना.
आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या नगरपालिकेमध्ये हे रहिवासी दाखल्याचे नगरपालिका चार्जेस घेतात. तुम्ही शिर्डीचाच तुम्ही लावा ना फोन, येवल्याला विचारा.
साहेब, साहेब आमचं हेच म्हणणं आहे, हेच म्हणणं आहे आमचं. जर ती चालत नाही तुम्ही यांना सांगितलं पाहिजे, अरे बाबा हे घेऊ नका, हे चालत नाही बा, हे नका तुम्ही जोडू
पण त्यांना
तुम्ही सांगून बघा, ऐकतात का सगळे?
कशाला जोडू नका बाई.
तुमचं ऐकतील, तुमचं ऐकतील.
दाखले चालतच
अरे बा तुम्हाला माहिती मग काय घेऊ राहिले?
तुम्ही सांगून बघा, तुम्ही सांगून बघा, तुम्ही सांगून बघा सगळ्यांना.
तुम्हाला यांनी सांगितलं का? एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, तुम्हाला यांनी
आता त्यांना वाटतं आपण खाली ऑफिसच उघडला म्हणजे त्यांना वाटतं
माझं म्हणणं आहे
सांगितलं की दाखले चालत नाही
लागतच
काय आहे, तुम्ही सांगून बघा,
म्हणून.
सांगतोय 2 दिवसापासून ऐकत नाही.
तुम्ही सांगून बघा.
सांगितलं का तुम्हाला चालत नाही म्हणून?
काय सांगणार गर्दी मला करतात
आपण साहेब वसुली करतोय बरं का साहेब, आपण वसुली
आपण इथं बसलो कशासाठी आपण?
टेबलच लावायला
करतोय.
लोक ऐकत नाही ना, आम्हाला पाहिजेच म्हणतात.
नाही पाहिजे ना आपण.
नाही दिले कसं करतात?
नाही ना, आमचा तो दाखला तुमच्या या कामासाठी चालणार नाही, तुम्ही सांगा ना साहेब त्यांना.
तुम्ही सांगून बघा.
साहेब दुसरी गोष्ट अशी आहे, याच्यात समजा तुम्ही आता ठराव दाखवू राहिले ना, मग ठराव तसा फ्लेक्स बोर्डचा पण झालाय, साऱ्या गावात फ्लेक्स लागलेले, मग फ्लेक्स लावून कारवाई करून काय करता, लागतात ना.
मग आम्ही कारवाई करत नाही का? कारवाई करत नाही का मग? मग आता लावणारे कोण आहे?
जसं आता तुम्ही या ठरावाचा आम्हाला
लावणारे कोण आहे? मी नाव घेऊ का आता?
सांगा ना, मग
लावणारे कोण आहे? सगळे लावतात तुमच्या सकट. लावणारे कोण आहे?
जर ठराव झाला तर एवढं ठरावाप्रमाणे, एवढं नियमाप्रमाणे चालतो ना आपण, ठरावाप्रमाणे नियमाप्रमाणे आपण चालतो ना, तर मग नियमाप्रमाणे सगळं चाललं पाहिजे.
असं काय करतात? लावणारे कोण आहे? तुमच्या सकट सगळे लावतात. अहो एक लक्षात घ्या, हा 2000 ऐका, 2009 पासून नाही, हा नगरपालिकेच्या स्थापनेपासूनचा हा वसुली रहिवासी दाखल्याची आपण
किंवा जर तिथं आपण नियम शिथिल करीत असेल इथं पण केला पाहिजे. इथं जर
पण त्यांनी तसं
आकारणी केली
अहो साहेब
नाही, ऐका ना,
जाते.
परिस्थिती बघा,
अधिवेशनामध्ये काय झालं, एक मिनिट, बातम्यांमध्ये अधिवेशनात असं सांगितलं गेलं, जे काही आता हे 1,500 महिना भेटणार आहे महिलांसाठी, ते त्यांनी जर कुणी एखाद्या अधिकाऱ्यांनी किंवा कर्मचाऱ्यांनी एकही रुपये जरी घेतला तर डायरेक्ट कलेक्टर साहेबांना सांगायचं आणि त्याला निलंबित करण्यात येईल म्हणे, पण एकही रुपये न देता हे फॉर्म भरले पाहिजे म्हणे, असं बोलू राहिले.
तुम्हाला सांगतो, बरोबर आहे, ते बरोबर आहे.
हा मग
एक रुपया न देता म्हणजे तो कोणता?
कोणता?
जे लोक अंडर टेबल पैसे घेतात, एक रुपया कोणाला द्यायचा नाही.
हा नाही नाही, आपल्या
पण रीतसर,
साहेब काय होतं
इथं सुद्धा नाही बोलले साहेब.
अहो रीतसर आकारणी ही याचं रिसिप्ट दिलं जातं.
बरं का साहेब, साहेब लोक साहेब हे लोक दाखल्यासाठी नाही. अहो एक मिनिट, हे लोक दाखल्यासाठी नाही साहेब, सकाळचं कामधंदा सोडून येत आहे, कुणी रोजाने जत्रा होते 500 पुढे
बरोबर
तुम्हाला माहिती आहे का
ऐका ना, त्या 50 रुपयासाठी ते लोक सकाळी आपलं ऑफिस उघडं त्यात येऊन बसतात, एक एक दोन दोन हजार रुपये पैसे राहतात दाखला घ्यायसाठी.
तुम्हाला माहिती आहे का, शिर्डी नगरपालिका ही एकमेव नगरपालिका आहे की जिथं दाखले देण्यासाठी स्वतंत्र डेस्क आपण ओपन केला.
बरोबर आहे साहेब.
कुठल्या नगरपालिकेत डेस्क ओपन केला?
नको होता आमचं तेच म्हणणं आहे, द्यायलाच नको होता, डेस्कच
अहो साहेब माझं काय म्हणणं आहे,
लोकांना सांगा ना मग नका घेऊ.
ओपन नाही करायला पाहिजे.
कन्फ्युजन असं करू राहिले ना तुम्ही. आमचं काय म्हणणं आहे, तुमचं म्हणणं असं आहे सरळ सरळ
एकमेव नगरपालिका आहे की आले लोक आणि ऑन the spot हातात द्यायचं.
तुमच्या कामाबद्दल ऐका साहेब, तुमचं काम ग्रेट आहे सगळं काही ते खरंच आहे,
नाही नाही, माझा ग्रेडचा विषय नाही आहे, विषय असा आहे की
शासनाचा GR तुमचा काय सांगतो, नाही
तुमचे काम आहे ते सगळे चांगले, फक्त आम्हाला
काय सांग
हे या आदेशामध्ये हा दाखला नाहीये,
ह्या मुद्द्यावर बोलायचं होतं. हा.
कुठं हो हा,
नाहीये ना, नाहीये ना, मग त्या दाखले त्या लोकांना काही उपयोग नाही. तुम्ही डेस्क कशाला ओपन केला,
अहो लोकांचे ऐकून घ्या.
ते ओपन केल्यामुळे लोकांना
काय विषय,
नगरपालिका
वाटत लागू राहिलं ना
तुम्ही डेस्क कशाला ओपन केला?
अहो
जर तुमच्या दाखलाच त्यांना चालत
साहेब, ते ओपन केलं
दिवसभरामध्ये
नाही, तुम्ही डेस्कच ओपन करायची गरज नव्हती.
दिवसभरा नाही नाही, तुम्ही सांगा ना लोकांना असं नाही.
तुम्ही काय करताय, तुमचं चाललंय वसुलीचं काम, तुम्ही पैसे गोळा करायचं काम चाललं, लोकांचं रक्त प्यायचं काम चाललं.
असं तुमचं काय म्हणणं आहे ना, तुम्ही आमचे कलेक्टर साहेबांना द्या. कलेक्टर साहेबांच्या आदेशात वसुलीचा काय संबंध आहे याच्यामध्ये?
आम्ही काय कलेक्टर साहेबांना नाही, आम्ही तुम्ही इथं चुकीचं काम करताय तुमच्या समोर.
शासकीय आकारणी करतोय आम्ही, कसं काय काही बोलता तुम्ही?
अरे हो ना,
असं
साहेब, पण
तुम्ही फक्त पैसा
शासकीय
घेऊ नका तुम्ही दाखले
वसूल करताय.
आकारणी,
जा ना, तुम्ही थांबू नका, तुम्ही
थोडक्यात तुम्ही
शासकीय आकारणी
दाखले घेऊ नका, ते
लोकांची फसवणूक, सरकार एकीकडे योजना जाहीर करता, सरकार दुसऱ्या माध्यमातून पैसे गोळा करतं, हा आमचा आरोप आहे.
याची मला तुम्ही ठीक आहे, तुम्ही आरोप करू शकता.
सरकार घोषणा करतं त्या योजनांची आणि पैसे पण गोळा करतं परत.
आमची कोणालाही बिना पावतीचे पैसे घेतले का कोणाकडून?
आमचं तेच म्हणणं आहे ना, सरकार फक्त आहे ना इकडून देतं आणि इकडून घेतं.
रीतसर चलन दिलं जातंय.
तो आता सरकारचे सगळे विषय
काय प्रश्न आहे? ते चालू आहे. 1500 द्यायचे आणि 50 घ्यायचे, 1450 झाले. अजून फिरून पेट्रोल 100 गेले, राहिले 1300. काय करायचं त्या लोकांनी?
अहो भाऊ, मला एक सांगा ना, पण लाडली बहीणसाठी रहिवासी दाखल्याची गरज नाही नगरपालिकेत. तुम्ही आज लिहा ना.
अरे नाही, मग तुम्ही घेता काय ते सांगू काय नका घेऊ ना, घेऊ नका तुम्ही दाखले.
आपण तुम्ही इथं जर तसं जर लिहिलं तर मग लोक येणार नाही ना. तुम्ही तसं इथं चिपका
साहेब बॅनर लावून टाका ना,
तुम्ही
ना.
पण नका घेऊ बा.
आहे का या लोकांचं लाडक्या बहिणीचं आहे का काही ते?
अहो, मला काय म्हणायचं, तुम्ही तसं तिथे इथं चिपका ना.
आता तुम्ही ही सगळी चर्चा लोकांनी नाही,
या स्कीमसाठी बुवा याचं गरज. तसं बघा,
ते म्हणजे देता येत नाही म्हणून आपण म्हणलं एखादा शिपाई
ऑडिटमध्ये ऑब्जेक्शन नाही नाही, नाही, मध्यम मार्ग
तुम्ही
लावा.
हाच काढू. ऐका सर, हाच मध्यम मार्ग हा काढू की आपण काय करू, इथं बोर्ड लावू, आवश्यक कागदपत्र म्हणलं तसे ते टाकू आणि त्याच्यामध्ये स्पेसिफिक लिहू
ठराव करा, आपला ठराव करा. तुम्ही आहे प्रशासक, बोर्ड लावा.
करावे लागत नाही.
हे आवश्यकता नाही याची,
नाही बस.
आमचं तर म्हणणं आहे तसं बोर्ड लावण्यापेक्षा साहेब तुम्ही एकटेच बसलेले, तुम्हीच ठराव करा, तुम्हीच या लोकांना फ्री कागद देऊन टाका, सोपं आहे.
स्पेसिफिक लिहू. आता
कुठं तुम्हाला आता नगरसेवक बोलवायचे,
2009 पासून
नाही त्याचं ठराव आहे, पण तुम्ही आता करू शकता, तुम्हाला अधिकार
मिटिंग घ्यायची काय, तुम्ही तुमचा ठराव
तुमच्या अधिकार
नाही ठराव,
साहेब, आता तुम्ही कसं
करून टाका ना,
बाकी
आहे,
तुमचा अधिकार
साहेब
करून
ठराव.
प्रशासक तुम्ही आहे,
टाका ठराव, लोकांचा फायदा होईल ना काहीतरी
तो बी असा, तो बी ठराव असा करा,
मुख्य अधिकारी तुम्ही आहे, तुम्ही जर
असं काय
तो एक
केलं तर
करता?
मिनिट, तुम्ही ठराव असा करा, ही स्कीम जोपर्यंत चालू आहे अशी महिन्याची मुदत
हा बस
या योजनेसाठीच.
टाका, या महिन्यापर्यंत योजनेसाठी हा दाखला
हा योजनेसाठी म्हणा.
आता तुम्ही नगराध्यक्ष राहिलेले, ठरावामध्ये बदल करायला 300 लागतो.
नाही, याचाच उल्लेख करा. नाही करतायत बदल, मग तुम्ही तो कलेक्टर पाठवून तुम्हाला कलेक्टरच मंजूर देऊ शकतो या
नाही का
300.
विषयाला.
साहेब, जाऊ द्या, 15 दिवसाचा प्रश्न आहे, 15 दिवस आहे फक्त.
म्हणलं आपलं एक शिपाई
हे बघा, तुम्ही
काहीतरी पर्याय काढा
एक्स्ट्रा वाढवा,
तुमच्या परीने
फक्त.
शिपाई एक्स्ट्रा वाढवा बाहेर,
सांगा, आम्ही आमच्या परीने सांगतो.
नाही
आम्ही सांगून देऊ.
बोर्ड लावून टाकू.
आता आम्ही.
राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब त्यांनी लाडकी बहीण योजना ही आपल्या महिलांसाठी सुरू केलेली आहे. माझ्या माता भगिनींचा खूप मोठा गैरसमज झालेला आहे. ते शिर्डी नगर पंचायतीमध्ये येऊन तो दाखला घेऊन जात आहे. त्या दाखल्याची इथे काही आवश्यकता नाही, पैसे भरण्याची गरज नाही. तुम्हाला सर्व फ्री पेपर मिळून मग ते पेपर जमा करायचे आहे आणि तुमची त्या जे काही 1,500 महिन्याला तुमच्या खात्यावर पडणार आहे ते तुम्हाला ते मिळणारच आहे. पण या निमित्ताने सांगू इच्छिते, विद्यार्थिनींसाठी सुद्धा एकनाथजी शिंदे साहेबांनी फ्री शिक्षण केलं. माझ्या माता भगिनींना 60 वयाच्या आपल्या सर्वांना अर्ध तिकीट बसचं, म्हणजे आतापर्यंत कुठल्याही सीएम साहेबांनी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री लाडके एकनाथजी शिंदे साहेबांचं मी खूप मनापासून स्वागत करते. तर ह्या साहेबांनी आमच्या महिलांसाठी खूप खूप योजना आणल्या. या योजनेचं सर्वांनी त्याचं स्वागत करा. माता भगिनींनो, पुन्हा आपण तुम्हाला एक विनंती करू इच्छिते, शिर्डी नगर पंचायतीमध्ये जो तुम्ही दाखला नेत आहे त्या दाखल्याची आवश्यकता नाही, कोणी एक रुपया द्यायचा नाही. त्याच्यामुळे जे पेपर आहे ते पेपर तयार करा आणि सेतू कार्यालयामध्ये जमा करा. तुमच्या खात्यावर 1,500 रुपये मिळते. नगरपंचायतचे आपले सीओ साहेबांकडे आम्ही आल्यानंतर की साहेब हे पैसे कशासाठी तुम्ही घेताय, तर साहेबांनी प्रामाणिकपणे उत्तर दिले, हा रहिवासी दाखला हा वेगवेगळ्या कारणांसाठी बंधूंना भगिनींना लागत असतो, त्याच्यासाठी आम्ही हा देत आहोत. या लाडकी बहीण योजनेचा यात काही संबंध नाही, पण माता भगिनींना ते माहिती नाही म्हणून ते येतात ते. पण आज आम्ही शिर्डी नगर पंचायतीमध्ये येऊन साहेबांना एक सूचना केली की साहेब, ज्यांना कळत नाही म्हणून तुम्ही एक बोर्ड लावा, लाडकी बहीण योजना याच्यासाठी हा रहिवासी दाखला लागत नाही. साहेबांनी बोर्ड लावण्याची परवानगी दिली आहे. आता त्यांच्या कर्मचारी तो बोर्ड लावणार आहे. माता भगिनींनो, या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सांगू इच्छिते, शिर्डी नगर पंचायतीमध्ये येताना रहिवासी दाखला लागत नाही. या योजनेसाठी सर्वांनी सर्वांनी समजून घ्या आणि जे पेपर लागतात तेच पेपर द्या.
मुख्यमंत्री लाडकी बहीण माझी ही योजना माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी इतकी व्यवस्थित योजना चालू केली आहे, चांगली स्कीम चालू केली आहे, महिलांसाठी एक आधार स्कीम चालू केली आहे. ह्या आधारात मुख्यमंत्री तुम्ही बघा, काल बी आज बी रोज चॅनलच्या माध्यमातून टीव्हीच्या माध्यमातून सांगतात का हे पेपर करताना ह्या पाठपुरावा करताना कुठल्याही शुल्क भरायचं नाही, एक रुपया कोणत्या अधिकाऱ्याला द्यायचा नाही, कुठल्या पेपरला पैसे द्यायचे नाही. मुख्यमंत्र्यांनी ही सर्वसामान्य महिलांसाठी स्कीम राबवलेली आहे. ही स्कीम राबवत असताना आम्हाला काल झाले आज झालं, माजी नगराध्यक्ष आणि जगताप यांना काल बी फोन आले, आज बी फोन आले. तर आता ही सरस आमच्याकडून नगरपालिकेत पैसे घेतले जातात किंवा सेतू कार्यालयात पैसे घेतले जातात. CM तर सांगतात पैसे घ्यायचे नाही. हे कळाल्यानंतर त्या शेवटी माजी नगराध्यक्ष असल्यामुळे त्या ताबडतोब नगरपालिकेत त्यांनी धाव घेतली, तिथं कार्यालयात जाऊन चौकशी केली, तुम्ही का पैसे घेता? तर CMचं त्यांना तेच सांगितलं मॅडमनी बी, तर CM जर सांगू राहिले तुम्ही पैसे घेऊ नका, का तुम्ही रहिवासीचे दाखल्याचे पैसे घेतात? आमची त्यांना सीओंना विनंती केली, साहेब तुम्ही प्लीज हे थांबवा, हे पैसे घेऊ नका. रोजानी जाणार या महिला 200-250 रुपये रोज कमवत आहे, आज दिवस दिवस इथं बसल्या, तुम्ही 50-50 रुपये घेता, सेतू कार्यालयात 200-250 रुपये घेतात, या महिलाला परवडणार काय? CM सांगता काय पैसे द्यायचे नाही, तुम्ही जर पैसे घेऊन राहिले साहेब हे चुकीचं आहे, यासाठी आम्ही वरपर्यंत तक्रार करणार आणि तुम्ही हे रोज रोजपणे थांबवा. तर CM साहेबांनी आम्हाला ते सांगितलं का आम्ही हे जे घेऊन राहिलो दाखल्याचे पैसे, हा दाखला त्या प्रकरणात कुठं जोडला जात नाही. जोडल्या जात नाही तर मग तुम्ही का गोरगरिबाचे 50 रुपये घेऊन राहिले? त्याला सांगा तुम्ही ह्या दाखल्याची गरज पडत नाही, तुम्ही तर सेपरेट टेबल लावला खाली, तो टेबल लावू नका, लोक घेणार नाही दाखला, किंवा बाहेर बोर्ड लावा, या स्कीमसाठी हा दाखला चालत नाही, एवढं तर तुम्ही करू शकता ना. आमची तीच विनंती तुम्हाला, ते करू नका. आणि ते आम्ही ते आंदोलन ते निवेदन सीओशी चर्चा करत असताना शिर्डीचे ज्येष्ठ नगरसेवक रमेश भाऊ गोंदकर हजर होते, तसेच विखे पाटलाचे अत्यंत जवळचे सहकारी गणेश कोते, त्यांनी ते बघितलं तर त्यांनी ताबडतोब विखे पाटलाला फोन लावला तर साहेब असं असं नगरपालिकेत चालू आहे, थांबलं पाहिजे बा कुठं.
तेच आम्ही सीओला विनंती करायसाठी गेलो तर सीओ साहेबांना सांगितले हे थांबवा तुम्ही, तर मुख्यमंत्र्यांची योजना जर हे बसत नाही तुमचा रहिवासी दाखला तर देऊ नका तुम्ही लोकांना. एवढ्या महिलांची तक्रार आहे. काल एका महिलांकडून तिथं 250 रुपये मागितले गेले फॉर्म भरण्यासाठी, हे कुठंतरी थांबले गेलं पाहिजे. त्यासाठी आज आम्ही नगरपालिकेत गेलो, सीओनी ते मान्य केलं. इथून पुढं आम्ही महिलांना संदेश देतो का तुम्ही रहिवासी दाखल्याची ह्या प्रकाराला कुठलीही गरज पडत नाही आणि तुम्ही रहिवासी दाखला घेऊ नका. तुमचे सेतू कार्यालयात जा, तुम्ही तुमचा फॉर्म भरा, बाकीचे पेपर लागले ते जोडा, पण नगरपालिकेचा रहिवासी दाखला या कामासाठी तरी तुम्ही घेऊ नका. ही सर्व ग्रामस्थांना माझी शिर्डीकरांना विनंती राहील. ज्यावेळेस तक्रार झाल्या ना, काल तक्रार झाल्या, आज तक्रार झाल्या, त्यांनी सकाळी सीएमच्या दूत म्हणल्यावर थोडक्यात पीएनना फोन केला, साहेब असं असं आहे म्हणून. तर त्यांनी सांगितलं ताई तुम्ही नगरपालिकेत जा, चर्चा करा, फोन लावा म्हणे साहेबांना. तिथून मॅडमने अक्षरशः तिथून चालू कामातून सीएमला फोन लावला, तो फोन सीएमच्या मिसेसने बोलला, तुमच्या ओच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही ते रेकॉर्डिंग बी केले, ते बघितलं, सगळ्या जनता तिथं होती. त्या माध्यमातून त्या मॅडम सुद्धा बोलल्या तुमच्याशी, तुम्ही ते रेकॉर्डिंग करून घेतली. जे मॅडमनी सुद्धा संदेश दिला, ह्या स्कीमच्या बाबतीत 1 रुपया कोणी द्यायचा नाही. ही साहेबांनी माझी लाडकी बहीण बहिणीसाठी स्कीम काढलेली आहे, स्कीमला 1 रुपया कोणी द्यायचा नाही. यासाठी एक सीएमच्या माध्यमातून मी परत एक जनतेला संदेश देतो, या स्कीमसाठी कुठं 1 रुपया देऊ नका, कुठं पैसे देऊ नका. दिल्यास कुणी मागितले तर आम्हाला कॉन्टॅक्ट करा, आम्हाला संदेश द्या, त्या ठिकाणी आम्ही जाऊन त्यांच्याशी जाब विचारू तुम्ही कसले पैसे घेतले म्हणून.